आज guru pornima ही देशभर आणि देशवासी इतर जगभर ज्या ज्या देशात असतील तिथं तिथं guru pornima मोठ्या भक्तिभावाने आणि सश्रद्धांतकरणाने आपले भारतीय बांधव हे पार पाडून राहिलेले आहेत. guru pornima हे गुरुचं पूजन आहे. गुरु म्हणजेच देव, देव म्हणजेच गुरु आणि गुरु आपल्याला सगळ्या जीवनाचा नेहमी करता मार्ग दाखवत असतात आणि गुरु सदैव आपल्याला एकच सांगत राहतात, वसुधैव कुटुंबकम. तुमचं घर वेगळं आहे, गाव वेगळं आहे, तालुका जिल्हा प्रांत वेगळा आहे, देश वेगळा आहे, परंतु एका ईश्वराच्या छायाखाली आपण जगून राहिलात म्हणून आपण एका कुटुंबातलेच आहात. वसुधैव कुटुंबकम ह्या शब्दाने सर्वांच्यामध्ये खऱ्या अर्थाने हे आंतरिक एकात्मता दृढ व्हावी याकरता सर्व आपल्या ऋषीमुनींनी प्रयत्न केलेले आहेत. आणि आजही देश विद्या विदेशामध्ये जे जे आमचे संत मंडळी संत वचनाचा प्रचार प्रसार करतात तेही हाच एकात्मतेचा विचार देत असतात. ज्यांनी त्यांनी आपापल्या देशाचं वैभव वाढवत राहावं, धार्मिकता टिकून ठेवावी आणि हे सर्व धार्मिकता हे वैभव सर्वांच्या सुखाला कारणी यावं म्हणूनच हा खटाटोप असतो. हे सगळं मार्गदर्शन गुरु करत असतात. म्हणून आज गुरुपौर्णिमेला सर्वसाधारण मनुष्य गुरुच्या दर्शनाकरता म्हणजे संतांच्या दर्शनाकरता जात असतो. आपली भारतभूमी ही संतांची भूमी आहे, देवभूमी आहे. आपल्या भारतभूमीमध्ये, भारत देशामध्ये अनेक देवदेवालय आहेत, अनेक संतांचे मंदिर आहेत, समाधी आहेत. त्या त्या परिसरात, त्या त्या भागामध्ये, त्या ठिकाणचा सर्व जाती धर्मातील समाज हा एकोप्याने राहतो. याचं एकच कारण आहे देवदेवालय आणि संत गुरु आहेत. म्हणून आजचा गुरुचा महिमा अगाध आहे. गुरुची अगाध लीला सांगू कसे मी तुम्हाला. गुरु काय करतात तर आपल्याला आपल्या देहातलाच परमात्मा याची जाणीव करून देतात. धर्म जागो सदैवाचा, धर्म जागो गुरु महिमा, देही दाविला देव. म्हणून आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही सर्वच गुरुचरण जे जे असतील त्या सर्व गुरुजनांना वंदन करतो. भगवान दत्तात्रय हे सर्व गुरूंचे गुरु आहेत, म्हणून भगवान दत्तात्रयाच्या या दरबारामध्ये आलेल्या सर्व भक्तगणांचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व गुरुजनांना वंदन करून शब्दास विराम देतो. असंच हे सौख्य, हे प्रेम, हा आदर देशभर संपूर्ण जाती धर्मातील सर्व बांधवाच्या अंतःकरणात दृढ व्हावा, आपुलकी निर्माण व्हावी, हीच आम्ही आज श्रीगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो.